नमस्कार भक्तमंडळी, मी मिलिंद पाठक डीडी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण महर्षीनगरच्या सुप्रसिद्ध shreeswamisamarth मठाबद्दल जाणून घेणार आहोत. या मठात विविध धार्मिक उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. विशेषतः स्वामी समर्थ प्रकट दिन इथं खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हजारो भक्त इथं प्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घेतात. याच मठाबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत मंडळाचे कार्याध्यक्ष श्री राहुल धनंजय गुंड यांच्याकडून.
नमस्कार.
स्वामींचं मठ स्थापनेची प्रेरणा आपल्याला कशी आणि कधी झाली?
मठाची स्थापना एकतीस मार्च दोन हजार अकरा रोजी झाली. त्यावेळेस आणि मठाची स्थापना करताना प्रामुख्याने जे सभासद मंडळी आमची जी होती त्यांनी प्रतिमा पूजन करायची असं ठरलं. प्रतिमा पूजन करायचं तर मग इथं मूर्ती का नको, तर आमच्या सगळ्या सभासदांनी ठरवलं की इथे स्वामींची मूर्ती पण हवी, जेणेकरून पिंपळाचं वृक्ष आहे, त्याच्याबरोबर वटवृक्ष आहे आणि हे दोन वटवृक्ष असताना या ठिकाणी अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज स्वामी समर्थ महाराज का नको म्हणून मूर्तीची स्थापना या ठिकाणी झाली प्रामुख्याने.
मला सांगा, मठाचा विस्तार कसा होत गेला?
मठाचा विस्तार प्रामुख्याने पहिला पिंपळाच्या झाडाच्या खाली वटवृक्षाचं दोन्ही झाडं असल्यामुळं तिथे दत्त महाराजांची प्रतिमा लावण्याचं हे केलं होतं, आम्ही ठरवलं होतं. भक्तगण, सभासद मंडळी, इतर नागरिकांनी सुचवलं की तिथे स्वामींची मूर्ती पण हवी वटवृक्षाखाली, हां प्रतिमेच्या समोर.
त्या प्रतिमेच्या समोर.
मग तिथे गाभारा निर्माण झाला आणि तो गाभारा निर्माण झाल्यानंतर हळूहळू की बाबा खाली फरशी हवी, मग ते फरशीचं हे झालं.
बर,
काही म्हणले इथं आडोसा हवा आहे स्वामींना, मग तिथे ग्रिल निर्माण झालं. एक एक टप्प्याटप्प्याने तिथं हे होत गेलं.
जस जसं सुचत गेलं.
हां, मग आलेले भक्तगण आरतीला पावसात त्याच्यात उन्हात उभे राहतात, पावसात उभे राहतात.
बरोबर बरोबर.
तर मग एक भक्तगणांनी स्वखर्चातनं तिथं छत उभारून दिलं.
बर बर
असं एक एक टप्प्याटप्प्याने कामं भक्तगणांच्या माध्यमातून स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या म ह्याच्यातनं उत्सवातनं जे काही निधी नि बच वाचेल किंवा काय अशी आमची हे होती की नागरिकांपर्यंत चांगल्या सुखसोयी पोहोचाव्यात, त्यांना मठ चांगला राहावा, स्वच्छ राहावा, आम्ही स्वच्छता ठेवतो.
आणि कोणकोणते उत्सव साधारण इथं साजरे केले जातात?
स्वामी समर्थ मठामध्ये या ठिकाणी प्रगट दिन सोहळा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. तो गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी तिथे सकाळी महाआरती होते, अभिषेक होतो, होम हवन होतं आणि सायंकाळी भक्तगणांसाठी महाप्रसादाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयोजन होतो.
बरं.
किमान नाही म्हटलं तरी तीन ते चार हजार भाविक भक्तगण या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात. आणि हा दोन ते तीन दिवस उत्सव आपण साजरा करत असतो. या ठिकाणी महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होतो. त्यात महिलांना, सहभागी महिलांना या ठिकाणी आपण पारितोषिक देतो. तसेच जे विजयी होतात त्यांना फ्रीज म्हणा, सगळ्या गृहोपयोगी वस्तू असतील या ठिकाणी आपण फ्रीज असो, गॅस शेगडी असो, मिक्सर असो, जी गृहोपयोगी वस्तू या ठिकाणी वाटप केली जाते. स्वामी समर्थ मठामध्ये प्रगट दिनाव्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरुपौर्णिमेला मंदिरही पुन्हा सजवलं जातं, फुलांची आरास, विद्युत रोषणाई अशी केली जाते. तसेच दत्तजयंती ही मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. प्रतिमा पूजन केलं जातं. प्रतिमा पूजन, स्वामींची पूजा केली जाते, अभिषेक वगैरे, महाआरती, प्रसाद या ठिकाणी दिवसभर असा दत्त जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणात उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो.
मला सांगा गुंड साहेब, प्रगट दिन, बाकी इतर धार्मिक उत्सव या व्यतिरिक्त इतर काही सामाजिक उपक्रम वगैरे तुम्ही राबवता का?
हो हो, अगदी वर्षभर आमचे इथे सामाजिक उपक्रम चालू असतात. रक्तदान शिबिर घेतो आपण एकोणीस जून आणि वीस ऑक्टोबरला. त्यात रक्तदान शिबिरामध्ये शंभरहून अधिक नागरिकांचा सहभाग असतो आणि ते आपण इतर ब्लड बँकांना त्या तिथं रक्तदान प बॅगा सुपूर्त करतो. त्याची आपल्याकडं नोंद पण आहे. गेली अकरा वर्ष झाली आपण या रक्तदान शिबिराचं योगदान करत असतो.
वा वा.
आणि सांगायचं म्हणजे की विद्यार्थ्यांना, आपल्या प्रामुख्याने विद्यार्थ्यांना, दहावी बारावीचे विद्यार्थी असतात, त्यांना उत्तीर्ण झाल्यानंतर परिसरातनं आपण काहीतरी स्वामी समर्थांच्या प्रग माध्यमातनं मुलांना एक मोटिवेशन देण्यासाठी त्याचं एक आपण काम करतो. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स सत्कार होतो मंदिरामध्ये. त्यातही दीड दोनशे विद्यार्थी सहभागी असतात. त्यांना शालेय वस्तू आपण वाटप करतो मठाच्या माध्यमातून. किल्ले बनवा स्पर्धा होते, ती महर्षीनगरमध्ये प्रामुख्याने आपण स्वामी समर्थाच्या माध्यमातून चालू केली.
हं.
त्या ती किल्ले स्पर्धेला लहान मुलांना आवड व्हावी, आपले महाराज छ छत्रपती शिवाजी महाराज कळावे, त्यांचा इतिहास कळावा, या माध्यमातून ही आपण संकल्पना घेतली. महानगरपालिकेच्या माध्यमातून वारकरी भ भक्तगणांना इथे औषध पुरव पुरवलं जातं. आलेल्या भाविकांचं दर्शन, जेवणाची व्यवस्था होते. जेवण व्यवस्था झाल्यानंतर त्यांना ज्यावेळेस वारीला ते इथून पंढरपूरला जातात तर त्यावेळेस आपण औषधाची व्यवस्था पण या ठिकाणी मठाच्या माध्यमातून करत असतो.
मगाशी आपण वटवृक्ष आणि पिंपळाचा उल्लेख केला, त्याचे काही आणखी वैशिष्ट्य आहेत का?
स्वामींची प्रचिती म्हणावी का लीला म्हणावी, हा असा हा स संदेश म्हणावा, हे असं आमच्या भाविकांच्या मनात आलं.
हं, हं.
आणि वटवृक्षाच्या छत्रछायेखाली स्वामींचं निवासस्थान आहे म्हणून तिथे आम्ही त्या ठिकाणी स श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आपण त्या ठिकाणी स्थापन केली.
आणि दिवसभर मंडळाची दिनचर्या म्हणजे काय काय मंदिरात कार्यक्रम होतात म्हणा किंवा आरती वगैरे कसं काय होतं?
मंदिराचा द दिवसभराचा दिनक्रम सकाळी साडेसहा सात वाजता सकाळची आरती होते, अभिषेक होतो आणि दिवसभर येणारे भक्तगण, भाविक ज भक्तगण या ठिकाणी दर्शन घेत असतात.
हं.
हजारोहून अधिक दिवसभरात भाविक दर्शनाला येतात दिवसभरात.
बरं.
आणि सायंकाळी आपण सांज आरती घेतो. सांज आरतीला दोन तीनशे भाविक या ठिकाणी असतात. आणि प्रामुख्याने दर गुरुवारी या ठिकाणी महाआरती होते. महाआरतीला येणारे भाविक भक्तगण प्रचंड असतं. म्हणजे सांगायचं की शे पाचशेहून अधिक भाविक भक्तगण त्या ठिकाणी आरतीला असतात.
मला सांगा गुंडसाहेब, मंदिराचा कारभार मुख्यतः कोण कोण पाहतं?
बरं, श्री स्वामी समर्थ ट्रस्टची स्थापना झाल्यानंतर आमचे मठाचे कार्याध्य संस्थापक अध्यक्ष आहेत गजेंद्र गुंड यांनी मठाची संकल्पनाचं हे केला प्रामुख्याने. आणि तिथून आमचं मठाला चा हे दिलं की बाबा मठ कशा पद्धतीने कार्यरत राहावा याच्यासाठी उपाध्यक्ष आमचे शिरोळे असतील, ते मंदिराचे व्यवस्थापन आणि नुसतं पद न हे करता मंदिराची पूर्णतः साफ स्वच्छतेची व्यवस्था ते बघतात. कार्याध्यक्ष म्हणून मी काम बघत असतो. आणि बँकेचे व्यवहार असतील ते ते खजिनदार असतील आमचे मयूर कुपवाडे असतील आणि इतर सभासद मंडळी असतील, आदेश भिसे आहे, सरस्वती उले आहेत. महिला मंडळांचाही सहभाग याच्यामध्ये आहे सभासदांमध्ये की प ते तेही त्याच्यात हातभार आम्हाला कार्यक्रमाला, उपक्रमाला, सगळ्या गोष्टीला मदत करत असतात.
गुंडसाहेब, डीडी न्यूज मराठीला आपला अमूल्य वेळ देऊन आपण आम्हाला ही मुलाखत दिलीत त्याबद्दल आपले शतशः धन्यवाद.
धन्यवाद.